धार्मिक श्रद्धेनुसार आषाढी एकादशीला पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने भगवान विष्णूची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती येते. आषाढी एकादशी व्रताचे 5 फायदे जाणून घेऊयात. या दिवशी दान आणि सात्विक आहार घेण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतो, जे तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करते. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यावर पाणी अर्पण केल्याने पितृदोष शांत होतात आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. विठ्ठल अभंग, मंत्र आणि नामजप केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि देवाची असीम कृपा प्राप्त होते. चातुर्मासात भजन कीर्तनाचे विशेष महत्त्व आहे, त्यामुळे मानसिक शांती देखील मिळते. विठ्ठलाला तुळशी खूप प्रिय आहे. तुळशीची पूजा घरात सकारात्मक ऊर्जा आणते, नकारात्मकता दूर होते आणि धन आणि धान्याची कमतरता राहत नाही.